आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील एल पी जी गॅस ग्राहकांसाठी गॅस सिलेंडरच्या किमती बाबतीत एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिवसेंदिवस महागाई वाढत असल्याने त्याचा सर्वाधिक फटका सर्वसामान्य गरीब, शेतकरी, कामगार, मजूर, नोकरदार यांना बसत आहे. सततच्या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच गॅस ग्राहकांसाठी काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आपल्या भारत देशाने अमेरिकेतून एलपीजी गॅस आयात करण्यासाठी एक ऐतिहासिक मोठा करार केला आहे. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी याची घोषणा केली आहे. या करारामुळे देशातील एलपीजी गॅसची कमतरता मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. देशातील प्रमुख सरकारी पेट्रोलियम कंपन्या I O C L म्हणजेच Indian Oil Corporation Limited, B P C L Bharat Petroleum Corporation Limited आणि H P C L Hindustan Petroleum Corporation Limited या कंपन्यांनी पहिल्यांदाच अमेरिकेतून एलपीजी गॅस आयातीसाठी एका वर्षाचा करार केला आहे. या कराराअंतर्गत दोन पॉईंट दोन दशलक्ष टन प्रतिवर्षी एलपीजी आयात केला जाणार आहे. या करारामुळे भविष्यात गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्यास मदत होईल असे केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी म्हटले आहे. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री पुरी यांनी ही माहिती सोमवारी म्हणजे सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून दिली आहे. त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये असे लिहिले आहे की देशातील लोकांना परवडणारा एलपीजी गॅस पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. पेट्रोलियम मंत्री पुढे असे म्हणाले की देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक क्षेत्रातील पेट्रोलियम कंपन्या जागतिक बाजारभावाच्या कमी दराने एलपीजी गॅस पुरवत आहे. गेल्या वर्षी जागतिक स्तरावर एलपीजी गॅसच्या किमती साठ टक्क्यापेक्षा जास्त वाढल्या असून देखील पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला योजनेअंतर्गत घरगुती गॅस सिलेंडर फक्त पाचशे ते साडेपाचशे रुपयांमध्ये दिले आहे, ज्याची प्रत्यक्ष किंमत अकराशे रुपये एवढी होती. गेल्या वर्षी लोकांना महागाईपासून दिलासा देण्यासाठी आणि परवडणाऱ्या किमतीत गॅस सिलेंडर उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने चाळीस हजार कोटी रुपये अनुदान दिले आहे, असेही पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी सांगितले. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पीएम उज्ज्वला योजनेअंतर्गत चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडर तीनशे रुपयांनी स्वस्त मिळत आहे, कारण पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरवर भारत सरकारकडून तीनशे रुपयांची सबसिडी दिली जाते. हे पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये सध्या घरगुती गॅस सिलेंडर जवळपास आठशे बावन्न रुपयांना मिळत आहे, परंतु हाच घरगुती गॅस सिलेंडर उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना फक्त पाचशे बावन्न रुपयांना मिळत आहे. यामुळे देशातील गरीब कुटुंबांना मोठा आर्थिक दिलासा मिळत आहे. कृपया इकडे लक्ष द्या. गॅस सबसिडीचा लाभ मिळवण्यासाठी उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनी बँक खाते आधार कार्डशी लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून सबसिडीचे पैसे थेट बँक खात्यात जमा होतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.